पक्ष बळीराज सेना. सुरुवातीला उद्घाटन केलं जाईल केक कापून, नंतर वाढेल नारळ वाढवला जाईल.
हो कांबळे साहेब या.
आपलं पाटपणे शृंगारतळी नगरीत खूप खूप आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सर्वांच्या वतीने आपलं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आज आपल्या संपर्क कार्यालयाचं उदघाटन आज आपल्या हस्ते होणार आहे. मी आपल्याला विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या जनसंपर्क कार्यालयाचं उदघाटन करावं.
या जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख या. कांबळे साहेब.
कांबळे साहेब पुढे या.
गणेबाई काय
कांबळे साहेब.
पडाक कुठं आहे? हो पडाकबाई, अशी समोर या.
गुहागरमध्ये हा आपला एक मेळावा होतोय. गेले 22 महिने झाले आपण बळीराज सेना पक्ष स्थापन करून आणि कमी वेळामध्ये बरंच काय या पक्षाने संपादित केलंय.
शूट कर ना, पूर्ण शूट कर.
महत्वाचं म्हणजे गुहागरमध्ये आज इथे कार्यालयाचं आपण उद्घाटन केलेलं आहे. या कार्यालयातून आमचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, गुहागरच्या ज्या समस्या आहेत, पहिली तर जमीन जाग्याचा जो मोठा प्रश्न आहे बेदखल कुळांचा, लोकांच्या जमिनी एवढे वर्षानुवर्ष कसत असताना सुद्धा त्यांच्या नावावरती जमिनी होत नाहीये. तो प्रश्न मार्गी लावण्यासाठी जसा रत्नागिरीमध्ये आम्ही प्रयत्न केला आणि काम यशस्वी झालो, तसं गुहागरमध्ये पण आम्ही करणार आहोत, आमचे कार्यकर्ते करणार आहेत. दुसरा प्रश्न आहे रोजगार, जे व्यावसायिक आहेत छोटे मोठे किंवा ज्यांना नवीन व्यवसाय करायचा आहे अशांना शामराव पेजे कोकण इतर आर्थिक विकास महामंडळाकडून बिनव्याजी कर्जाची योजना जी आहे, कर्ज योजना, ती इथे राबवायची आपल्याला. त्यासाठी आता डॉक्टर भांगरत यांना महामंडळावरती घेतलं आहे, ते थोड्या वेळातच येत आहेत. महत्त्वाचं म्हणजे महिला वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, परंतु महिलांना जो गृहउद्योग शासनाच्या योजना आहेत त्या त्या महिलांपर्यंत पोहोचत नाही आहे, त्याच्यावरती आम्हाला काम करायचं आहे.
शेतीविषयक जे प्रश्न आहेत लोकांचे, आज बऱ्याच प्रमाणात कोकणात जर बघितलं तर शेत जमिनी आहेत, शेत जमीन आहेत, पण त्या ओसाड पडत चाललेल्या आहेत. लोक शेती करत नाहीत कारण त्यांना शेतीतून हवं तसा मोबदला, फायदा मिळत नाहीये. त्यावरती कृषी अधिकाऱ्यांशी बैठका झालेल्या आहेत. शासनाच्या ज्या कृषी म्हणजे शेतकऱ्यांसाठी योजना आहेत, त्या योजना आमच्या बळीराज सेनेच्या पक्षामार्फत पदाधिकारी हे शेतकऱ्यांपर्यंत घेऊन जाणार आहेत. आणि खऱ्या अर्थाने शेती करून कसं आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ हे आपण त्यांच्यापर्यंत नेणार आहोत.
तुमची काय?
वास्तविक आज रोजगार किंवा नोकऱ्या ज्या आपण म्हणतोय, मुंबई, पुण्यात, ठाण्यासारख्या शहरांमध्ये आज नोकऱ्या करायला लोक जात आहेत, पण नोकऱ्या पहिल्यासारख्या राहिलेल्या नाहीत. सगळीकडे आज खाजगीकरण होत चाललेलं आहे आणि अशा वेळेला जर आपण फक्त नोकऱ्यांवरती अवलंबून राहिलं तर आपलं भविष्य, आपल्या मुलांचं भविष्य धोका निर्माण होणार आहे. म्हणून शेती आणि त्यासोबत जोडधंदा यावर आम्ही जास्त भर देणार.
या कार्यालयात आता जसं कार्यालयाचं उद्घाटन झालं, तिथून काय लोकांच्या समस्या निवारण होईल? इथे प्रमुख कोण इथे बसणार काय लोकांसाठी?
आमचे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख कांबळे साहेब आहेत, त्यांच्यासोबत तालुका प्रमुख कुठे गेले? तालुका प्रमुख आहे. वास्तविक आम्ही जिथे जिथे तालुक्यांमध्ये संपर्क कार्यालय आम्ही चालू करतोय, मुंबईची सेंट्रल कमिटी त्याच्यावरती डायरेक्ट लक्ष ठेवणार आहे. तिथे बसणारे, आता ही मंडळी इथे बसणार आहे, आता नेमणुका होणार आहे, तिथे कोण बसेल, किती तास बसेल, कुठले विषय, ते बाहेर एक ते बोर्ड लावलं जाईल की एवढ्या एवढ्या वेळात हे विषयासाठी लोकांनी येऊन इथे संपर्क साधावा आणि त्यावरती एक सिस्टमॅटिक सगळं करतोय. त्यावरती त्या त्या डिपार्टमेंटशी संबंधित, आता कृषीचा असेल तर कृषीसाठी दोन व्यक्ती वेगळेच असणार ज्यांना कृषीचा अभ्यास आहे, ते प्रश्न ते सोडवतील. बेदखल कुळांचा प्रश्न असेल जमीन जागेचा, त्याच्यावरती काम करणारे दोन व्यक्ती असतील, त्यांनी त्याच वेळेत यायचं, जेणेकरून लोकांना जर एखादा समजा जमीन जागेचा विषय, बेदखल कुळाचा विषय असेल तर त्यांनी उगाच सकाळपासून येऊन संध्याकाळपर्यंत थांबण्याची गरज नाही. त्यांचा जो टाइम टेबल लिहिलेला असेल त्या वेळेतच त्यांनी यावं. त्यावेळेत ते 2 तासामध्ये ते व्यक्ती आपले काय पदाधिकारी, कार्यकर्ते काम करणारे इथे त्यांना भेटतील. प्रत्येक डिपार्टमेंटच्या संबंधित असलेले आपले एक्सपर्ट असतील त्याच्यातले, ते त्या त्या वेळेनुसार इथे लोकांना भेटतील. आणि ते आता एक 2-4 दिवसामध्येच आपल्या इकडे लिस्ट लावली जाईल आणि त्यांना इथे कार्यालय प्रमुख कोण असेल, कार्यालय प्रमुख किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत असेल, म्हणजे कार्यालय उघडं असेल आणि मग त्या वेळेमध्ये कोण कोण कशा कशा पद्धतीने बसतील यांची नावं आणि त्यांचे नंबर समोर लिहिले जातील आणि त्या माध्यमातून ती कामं होतील.
तालुक्यात अनेक समाजाच्या अनेक विविध घटकाच्या समस्या आहेत, तर सर्वांसाठी हा कार्यालय असेल की फक्त बळीराज म्हणजे शेतकऱ्यांसाठी असणार?
नाही, आमचं पक्ष ज्या वेळेला स्थापन केलं त्यावेळेला जी घटना बनली आहे पक्षाची त्या घटनेतच लिहिलं हा बळीराज सेना पक्ष म्हणजे बळीराजा म्हणजे शेतकरी, शेतकऱ्यांचा पक्ष आहे.
हा. हा. येस.
मग शेतकरी आले, शेतमजूर आले, कष्टकरी आले, बहुजन आले, कामगार वर्ग आला, ह्या सगळ्यांसाठी सर्व जाती धर्मांच्या लोकांची असलेल्या समस्या, मानव जो आहे मानवाला असलेल्या समस्या ज्या आहेत त्या सगळ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी हे कार्यालय उघडण्यात आलेलं आहे.
हा. बरोबर. हा. आणखी?
हे झालं मानवाच्या कल्याणासाठी तुम्ही जी समाजसेवा करताय किंवा त्यांना जे सोयी सुविधा काय ज्यांच्या अडीअडचणी सोडवणार, परंतु राजकीय आपल्याला वलय कुठंतरी पाहिजे. कुठंतरी आपण राजकीय पक्षात त्या पद्धतीने गुहागर तालुक्यात येणाऱ्या आता आगामी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषदमध्ये आपण स्वतंत्र राहणार की कसं, ही भूमिका काय असेल आपली ती सांगा थोडक्यात.
काय पक्ष जेव्हा राजकीय आपण पक्ष स्थापन करतो म्हटल्यानंतर आपल्याला राजकारणात सुद्धा निवडणुकांमध्ये सहभाग घ्यावाच लागतो आणि घेणारच. तुम्ही आता गेलेल्या विधानसभेला पण पाहिलं असणार किंवा तुमच्यापर्यंत पोहोचलं काही माहिती नाही, जे राजेश बेंडल म्हणून ज्यांना आपण उमेदवारी दिली, हे फक्त दुसऱ्या पक्षाला गेलेली उमेदवारी बोलतात ना सिंहाच्या जबड्यातून काढून आणण्यात तशा पद्धतीने ती तिकीट आणून मी त्यांना दिली होती. याचाच अर्थ आम्हाला राजकारणात आम्ही पाय ठेवलाच आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, ग्रामपंचायतीपासून सगळ्या निवडणुका ज्या आहेत ना, या सगळ्या निवडणुकीला बळीराज सेना सामोरं जाणार आणि आम्ही ह्या निवडणुका आम्ही लढणार.
पण त्या महायुती म्हणून का स्वतंत्र?
नाही, आज तुम्हाला हे सांगणं माझ्यासाठी म्हणजे एक थोडा अडचणीचा भाग ठरेल. आम्ही स्वतंत्र लढण्याच्या विचारात आहोत, पण महायुती आणि महाविकास आघाडी जसं विधानसभेला सुद्धा.